जय शिवराय मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ हे पोर्टल गेल्या 1.5 महिन्यापासून बंद आहे. आता बऱ्याच जणांना काय आहे, नवीन LOI काढायचे, काहींनी अगोदर कर्ज घेतलेले तर त्याला त्याचा व्याज परताव्याचं स्टेटमेंट अपलोड करायचंय, मात्र ते काम यावरून होत नाही, कारण गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून पोर्टल बंद आहे. आणि बरेच जण मला कमेंट करून विचारत आहेत की पोर्टल का बंद आहे, पोर्टल का बंद आहे. आता मी बऱ्याचशा अधिकाऱ्यांना फोन लावले, त्यांना विचारलं, मात्र ते होईल चालू, पोर्टलचं काम चालू आहे, अपडेशन चालू आहे. आणि त्या पोर्टलवर तशी सूचना सुद्धा येईल की बा हे पोर्टल काही काम चालू असल्यामुळे, अपडेशन चालू असल्यामुळे बंद आहे, पुन्हा चालू होईल. मात्र अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जे कर्ज दिल्या जातं, आता दिवाळीचा सण होता आणि दिवाळीच्या सणाला बरेच शेतकरी हे ट्रॅक्टर घेत असतात किंवा बरेच बेरोजगार करून दिवाळीचा चांगला मुहूर्त आहे म्हणून एखादा स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज घेत असतात. मात्र महामंडळाचं पोर्टल बंद असल्यामुळे या माध्यमातून कोणालाच कर्ज घेता येईना, ज्यानं कर्ज घेतलंय त्याला व्याज परतावा मिळवता येईना. आणि मग या अधिकाऱ्यांशी फोन लावला, विचारलं तर ते होईल चालू, होईल चालू असं सांगण्यात येत होतं. मात्र काल नाशिक इथं अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष श्री नरेंद्र पाटील यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी हे महामंडळ का बंद आहे याचा सगळा उलगडा करून सांगितला. कारण एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ हे महामंडळ येतं अर्थ व नियोजन खात्याच्या अंतर्गत आणि त्या खात्याचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार आणि अजितदादांच्या अखत्यारीमध्ये हे खातं येत असल्यामुळे या महामंडळासाठी जो काही निधी येणार आहे, पैसा येणार आहे, सगळा तो त्यांच्याकडूनच येत असतो. आता तुम्हाला पुन्हा एक गोष्ट महत्वाची सांगतो की त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक मंत्री आहेत छगन भुजबळ, यांनी बऱ्याच वेळा अण्णासाहेब आर्थिक विकास मागास महामंडळाला सरकारकडून झुकतं माप दिलं जातं, या महामंडळाला निधी दिला जातो, अशा बऱ्याचशा वल्गना भाषणामध्ये केलेले आहेत. आणि त्यामुळेच की काय अजितदादांनी छगन भुजबळ यांचं ऐकून किंवा छगन भुजबळांनी मॅनेजिंग डायरेक्टरवर दबाव टाकून, आता महत्वाचं पुन्हा मॅनेजिंग डायरेक्टर या महामंडळाचे देशमुख म्हणून आहेत आणि तेही मराठा आहेत. मात्र नरेंद्र पाटील हे सुद्धा म्हणाले, आम्हाला वाटलं की बाबा अध्यक्ष मराठा भेटलेत, महामंडळाच्या माध्यमातून चांगलं काम होईल, मात्र त्यासाठी ते जातीचे सुद्धा असणं गरजेचं आहे असं ते म्हणलेत. त्यानं स्पष्टच सांगितले की जे छगन भुजबळ यांनी त्यांच्यावर दबाव आणून महामंडळाचं पोर्टल बंद पाडण्याचं काम केलं, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांना सुद्धा सांगून केलं असेल, कारण त्या महामंडळाला जो काही निधी येणार आहे तर तो अर्थ व नियोजन खात्याच्या अंतर्गत येत असतो. मग या छगन भुजबळांनी त्यांना सांगून हे पोर्टल बंद करायला लावलं असेल. आणि कोणतंही सरकारी पोर्टल असेल, वेबसाईट असेल तर जास्तीत जास्त 24 ते 48 तास बंद राहू शकते, महिना महिना दीड दीड महिना बंद राहू शकत नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या माध्यमातून जे काही मराठा समाजातील बेरोजगार तरुण आहेत, एक तर मराठा समाजाला आरक्षण नाही, मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून कसं बसं आरक्षण मोजक्या लोकांना भेटलेलं आहे, मात्र जो काही उर्वरित मराठा समाज आहे यांना नोकऱ्या लागत नाहीत, म्हणून बेरोजगार तरुण या महामंडळाच्या माध्यमातून कसं काही थोडंफार कर्ज घेऊन आपला स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी एक व्यवसाय करत असतात. आणि हेच त्या मंत्र्यांना खपलं नाही. मराठा जातीबद्दल द्वेष असल्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून, त्याच्या पक्षाकडे ते अर्थविनियोजन खाता असल्यामुळे अजितदादा यांनी हे महामंडळाचं पोर्टल बंद करायला लावलं की काय अशी सुद्धा शंका त्यांनी उपस्थित केलेली आहे. मात्र आता त्यांनी एक पुढे पुन्हा एक सांगितलंय की आपण राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटू, कारण त्यांना भेटल्यावर नाशिकचे जे काही मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक असतील किंवा मराठा समाजातली तरुण असतील यांनी नरेंद्र पाटलांना विनंती केली की तुम्ही आमच्या मोर्चाचं नेतृत्व करा, आपण राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घरावर मोर्चा नेऊ, त्यांच्या घराला घेराव घालू आणि महामंडळाचं पोर्टल जे बंद केलेलं आहे ते चालू करायला लावू आणि जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत त्यांची बदली करायला लावू आणि चांगले अधिकारी तिथं द्यायला लावू. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा मराठा समाजासाठी चांगलं काम करत आहेत आणि मग या महामंडळाचं पोर्टल बंद करण्याचं काम हे राष्ट्रवादीकडून केलं जातंय अशी सुद्धा त्यांनी शंका व्यक्त केलेली आहे. त्यामुळे जे काही मराठा बांधव असतील महाराष्ट्रातील, ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत, ज्यांना ज्यांना अर्ज करायचे आहेत त्या प्रत्येकानं आपलं तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल तिथं निवेदन द्या. सगळ्यांना सोबत एका वेळेस निवेदन द्यायचं आणि महामंडळाचं पोर्टल लवकरात लवकर चालू करण्याची मागणी सर्वांना करणं गरजेचं आहे. आणि त्याहूनही पुढे जाऊन सांगतो की आज मराठा समाजाला एकत्र येण्याची खरी गरज निर्माण झालेली आहे. आता तुम्ही जे कालचं प्रकरण बघितलं असेल की मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की धनंजय मुंडे यांनी माझ्या हत्येचा कट रचला होता, उघड उघड सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळं आज मराठा समाजाला एकत्र येण्याची गरज आहे, कारण मराठा समाजातला जे काही अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून कर्ज दिले जातं, फक्त मराठा जातीचा द्वेष म्हणून काही लोक यामध्ये खोडा घालण्याचं काम करत आहेत. त्यामुळे आपण कोणत्या पक्षाचे आहात, आपण कोणत्या संघटनेत काम करता यापेक्षा आपण एका जातीचे आहोत म्हणून सर्वांनी आज एकत्र येण्याची गरज आहे, असं सुद्धा त्यांनी कालच्या बैठकीमध्ये नरेंद्र पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे महत्वाची गोष्ट आहे की बेरोजगार तरुणांना जे कर्ज दिलं जातं त्या माध्यमातून जे बेरोजगार तरुण असतील, शेतकरी असतील, यांचा एक स्वतःचा उदरनिर्वाहाचा व्यवसाय करता येतो. या महामंडळाच्या मधून कर्ज घेतल्याच्या नंतर व्याज परतावा सुद्धा व्यवस्थित मिळत असतो. त्यामुळे सर्वांनी एकत्र यावं आणि सर्वांनी आपलं तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.